हा आहे रोडचा बाजार. फायनली आपण आमळी येथे पोचलो आहेत आणि हे तर बाकीची आपली गँग बसले ते म्हणजे इथं व्ह्यूचा आनंद घेत आहे. लगीन लवण असते मी. तर आता आपण थोडंसं व्ह्यू पॉईंटकडे जातोय. एवढं खाली आपण उतरलोय आणि हा आहे व्ह्यू पॉईंट, हा पहा नजारा. मंदिराच्या शिवारामध्ये पोचलोय आणि आपली गँग टोटली या ठिकाणी जमा झालेली आहे. आरती चालू आहे आणि आपण मस्तपैकी आरतीच्याच टायमाला येऊन पोचलो. आमच्या गावाचे जात आहेत ते म्हणजे कन्हैयालाल महाराजला आणि आपण पण जाणार आहोत. हॅलो गाईज, नमस्कार. तर आज व्हिडिओला चिवटीबारीमधून सुरुवात होते. तर सकाळचे वाजलेत साडेनऊ आणि आज आपण जाणार आहोत ते म्हणजे फिरण्यासाठी कन्हैयालाल महाराजचं दर्शन घ्यायला जायचे. आपले गावातले पण गेलेत, दोन पिकअपी भरून गेलेत आणि आपल्याला प्लस अजून जायचे आहे अलालदरी. तर आपण बॅक साईडला पाहू शकता चिवटीबारीमधला पण नजारा एकच नंबर आहे. आपण बघू शकता खूपच छान असं नजारा आहे. वॉटरफॉल आपल्याला बघायला मिळेल. तर चालेल मंडळी, या आप व्हिडिओमध्ये कंटिन्यू लागून राहणार. आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटू मग कंटिन्यू ब्लॉगमध्ये लागून. Bye bye. आपण आता कुडाशीमध्ये पोचलो. तर ह्या एक कुडाशी, इकडे आमच्या आत्या त्यांचं दुकान आहे कुडाशी. इकडं आहे ना भाऊ भरपूर गर्दी आहे ना. आधार अपडेट, लाडकी बहीण योजना, आमळी चोवीस किलोमीटर. इकडं बँक आहे त्याच्यामुळे मग जास्त गर्दी आहे. आपल्या गर्दी खूपच आहे. हे पहा, आपण रोडमध्ये आलो आणि आज म्हणे रोडचा बाजार आहे. हे बघा, हा बाजार भरलेला आहे. तर डाळ्या, मुरमुरा, राख्या, तिरंगा, पंधरा ऑगस्ट, रक्षाबंधन.
लगीन लावा नसते मी. सो गाईज, आपण फायनली पोहोचलो आमळीमध्ये. अनिल काय रे, कधी आला रे? सो गाईज, फायनली आपण आमळीमध्ये पोहोचलोय, हे की नाही? आता मस्तपैकी थोडंसं फ्रेश होतो, मग आपण बाकीचे दर्शनाला वगैरे जाऊ. ओके, पण चाललोय ते म्हणजे अलाल दरी बघण्यासाठी. तर आपण दर्शन घेण्यासाठी थोडं लेटच जाऊ, कारण की थोडं टाइम लागणार आहे. पण निघालोय ते म्हणजे अलाल दरीकडे.
नाही तर मग काय
तर आता आमळीमधून निघालोय.
बकरी या ना.
चला तर मंडळी, भेटू आपण अलाल दरीमध्ये. ओके, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. डोंगर दरिये में से हम निकल रहे हैं बागी बागी. ये देखो, यहाँ पर बहुत घनी दरी है. रास्ते थोड़े हाडूम दुडूमच रास्ते हैं, आप देख सकते हो. और दरी की ठीक नीचे अलाल दरीला पोचलो आणि आता उतरलो आणि आता जस्ट व्ह्यूज पाहण्याचा आनंद घेतोय आम्ही. तर एवढी कंपनी आमची आली इकडे. आणि आज पाऊस पूर्णपणे कमी झालेले आहे. वॉटरफॉल, हवा पण भरपूर आहे. वाव, मग ब्युटिफुल नजारा. कोणते कोणते आहेत रे धरण? तर या नक्की या मंडळी, आपण पण एकदा आणि मस्तपैकी व्ह्यूजचा आनंद घ्या. असं वाटतं की इथून मस्त पॅराशूट घ्यावा आणि मस्तपैकी उडी मारावी. हाय वॉटरफॉल, आपण खाली जाणार आहोत वॉटरफॉल बघण्यासाठी. खाली उतरण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. आणि हे पहा जागा कशी. हाय हाय रे जागा, पण काय नाही, इथवरच आहे पूर्ण दरी आणि हाय वॉटरफॉल अलाल दरीचा.
व्हिडिओ आवडत असतील तर लाईक नक्की करा मंडळी. तर बाकीची आपली गँग बसले ते म्हणजे इथं व्ह्यूचा आनंद घेत आहे. तर आपल्याला वॉटरफॉलचा खूप सुंदर नजारा कॅप्चर करायचा असेल तर आपण त्या समोरच्या त्या समोर आपण जाऊ शकतो, कारण की त्या ठिकाणाहून वॉटरफॉलचं नजारा एकदम आपल्याला प्रॉपर बघायला मिळणार आहे. समोरून फ्रंट व्ह्यूज आपल्याला बघायला मिळणार आहे वॉटरफॉलचं. तर आपण त्या ठिकाणी जाणार आहोत आत्ता जस्ट. ओके, अलालदरीमध्ये एकदम छोटे छोटे वॉटरफॉल पण आपल्याला बघायला मिळत आहेत आणि त्या ठिकाणी एकदम मोठा वॉटरफॉल आहे. एकच नंबर वरून खाली पाणी पडताना आपल्याला दिसतंय आणि पाणी फवारा बनून वरती जातोय. तर मंडळी फायनली आपण या साईडला येऊन पोचलो आणि वॉटरफॉल या ठिकाणाहून एक नंबर दिसतोय. तर आपल्याला दाखवतो मी. तर या ठिकाणाहून एकच नंबर आपल्याला वॉटरफॉलचा नजारा आपल्याला बघायला मिळेल. तर आपण होतो म्हणजे त्या ती जी झोपडी दिसते ना त्या ठिकाणी आपण होतो आणि आता आपण या साईडला आलोय आणि वॉटरफॉल पहा, अलालदरीचा वॉटरफॉल एकदम मस्त असं दिसतंय छान. हे पहा प्रॉपर आपल्याला दिसतंय. आता आपण थोडंसं व्ह्यू पॉइंटकडे जातोय, खाली उतरतोय. फक्त हे ना मंडळी, आपण कुठे बी फिरायला जाल तर सांभाळून फिरा, हे की नाही, आमच्यासारखे सांभाळून फिरा. सेल्फी काढताना व्हिडिओ काढताना काळजी घ्या माझ्यासारखी. आणि आपण व्ह्यू पॉइंट बघायला जातोय, मस्त व्ह्यूज येतो या ठिकाणी. हाय, तर फायनली आपण अलालदरी वॉटरफॉल व्ह्यू पॉइंटकडे आलोय. हाय मेन व्ह्यू पॉइंट. तर एवढं खाली आपण उतरलोय आणि हा व्ह्यू पॉइंट, हा पहा नजारा, छान असा नजारा आपल्याला कॅप्चर करता येत आहे, खूपच छान. आणि आमचा जो दाजी आहे ना पण मस्तपैकी फोटोशूट करतोय.
चला तर मंडळी, आपण आता आपल्याला जायचं ते म्हणजे आमळीला, कन्हैयालाल महाराजचं मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. तर आपण मंदिराच्या शिवारामध्ये पोचलोय आणि आपली गँग टोटली या ठिकाणी जमा झालेली आहे. हे पहा, पूर्ण आपली गँग या ठिकाणी हे की नाही, हे पहा. तर हा आहे मेन मंदिर कन्हैयालाल महाराजचं. तर आपण दर्शन घ्यायला जाणारच आहोत, पण थोडंसं लेट जाऊ, थोडंसं आराम करून घेऊ, कारण की आता एवढ्यात आपण अलालदरीहून फिरून आलो, त्याच्यामुळे नंतरच जाऊ आपण. चालेल. तर ह्या आहे टोटली गँग आणि हा आहे टोटली परिसर. आणि एक मस्तपैकी देवाचं नाव घेऊन आपली जी इच्छा असली ती देवाकडे सांगून ते गोटं उचलण्याची परंपरा आहे. तर या ठिकाणी आपल्याला तो गोटा पाहायला मिळेल. तर आपण बघू शकता, हा मेन गेट आणि हा आहे आजूबाजूचा परिसर. तर आपल्याला फायनली मेन मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जायचं आहे. त्याआधी गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन घेऊ. सो गाईज, आपलं झालेलं आहे दर्शन कंप्लीट झालेलं आहे आणि आता आपण मस्तपैकी निवांत फिरणार आहोत. मग नंतर जेवण वगैरे करू. तर आजूबाजू भरपूर भाविक आलेले आहेत आणि आपले गवळे आणि चौरे साहेब एवढ्यात आलेले आहेत. तर आता हे जात आहेत ते म्हणजे दर्शनासाठी जात आहेत आणि आपण बघू शकता. आणि आता आपण जातोय ते म्हणजे आपले गावचे लोक ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. बाकीच्यांचं जेवण झालेत आणि बाकीचे घरी निघालेत, तर बाकीच्यांचं अजून बाकीच आहेत, हे की नाही. म्हणजे आरती चालू आहे आणि आपण मस्तपैकी आरतीच्याच टायमाला येऊन पोचलो. आपण बघू शकता, आपण थोडंसं लेट झालोय वाटतं. आरती चालू आहे. तर या ठिकाणी आरती झालेली आहे.
पूजा वगैरे झाली आहे, आता फोटोशूटचा कार्यक्रम चालू आहे अनिलचं आणि इकडं जेवणाचा कार्यक्रम चालू आहे, आपण बघू शकता. बाकीच्यांचे जेवण झाले आणि आम्ही वाढून देतोय. चला तर मंडळी, आता जेवण वगैरे सगळं झाले आहेत आणि आता आम्ही निघालोय घराकडे. ओ चला तर tata, bye bye, see you, see you again.
See you again. पाचवा सोमवार.
चला तर मंडळी, आता आपण घराकडे निघालोय. दर्शन वगैरे खाऊन पिऊन सर्व कंप्लीट झालेले आहेत आणि आता आपण चाललोय.